एक पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन असं आहे की तिथे दादा बसून आहे, त्यांच्या जिल्ह्यातील pune जिल्ह्यामध्ये जवळपास आत्ता 70 दिवस झाले, 70-90 दिवस म्हणून 3 महिने होत आहे. General Motors Private Limited ही अमेरिकन कंपनीचे जवळपास मी स्वतः जाऊन आलो तिथे 2000 ही कंपनीतले दादा 1119 कामगार गेली 14 वर्षापासून कायमस्वरूपी कामगार आहेत अध्यक्ष महोदय.
4 वाजता ठरवू, उत्तर झाल्यानंतर किती वाजता ते बघून ठरवू, 4च्या आधी नाही.
आणि या General Motors India Private Limited American company अध्यक्ष महोदय, या कामगारांनी 70 दिवसापासून बायका पोरासह उपोषण सुरू केलं आहे.
4 वाजता उत्तर घ्यायचं, उत्तर झाल्यानंतर अंतिम आठवडा घ्यायचा की ह्यांचा घ्यायचा ते ठरवू.
यांची काय पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन तर आणि तुम्ही बसून का अध्यक्ष महोदय, या जवळपास 1100 कामगारांना या कामगारावर दबाव तंत्र वापरून सेपरेशन पॅकेज न देता जवळपास या कामगारांना बेकायदेशीर कामावरून काढून टाकलं अध्यक्ष महोदय.
हा, 4 पर्यंत लक्षवेधी चालवता घेतली आणि एखादा प्रश्न आपण तो अंतिम आठवडा चालू करू. प्रायोरिटी अंतिम आठवड्यालाच द्यायला लागेल. हा, पण आपण उद्या ग्राह्य धरून चालू.
याबाबत औद्योगिक न्यायालयाने 5 जानेवारी 22 रोजी कंपनीने काढून टाकलेल्या कामगारांना 50% पगार केसचा अंतिम निवाडा होईपर्यंत आदेश दिला, 50% पेमेंट द्या म्हणून. अध्यक्ष महोदय, यानंतर संबंधित आदेशानुसार 50% वेतन दिलंच नाही आणि उच्च न्यायालयात अवमान याचिका कंपनी विरोधात आम्ही त्या कामगारांनी दाखल केली. अध्यक्ष महोदय, यानंतर 1000 कामगारांना हा अवमान याचिकेमध्ये कंपनीच्या अधिकाऱ्यांना तसेच अमेरिकामधील कंपनीच्या सीओ यांना उच्च न्यायालयाने नोटीस काढल्यामुळे 2 वर्षापूर्वीच्या तारखेचा क्लोजर रिपोर्ट अर्ज मान्य करून घेतला अध्यक्ष महोदय आणि 1000 कामगारांना बेरोजगार केले.
तालिकावर कोण कुणावर आहे का? उपाध्यक्ष असतील तर बघ.
विषय असा अध्यक्ष महोदय की ही कंपनी आता दुसऱ्या कंपनीला, हा महाविकास आघाडी सरकारमध्ये तो जनरल मोटर्सचा पहिला क्लोजर आणि त्यांनी रिजेक्ट केला होता, औद्योगिक न्यायालयाने रेफर केला, त्याची ऑर्डर होण्याआधी कंपनीनं 27 जून 2023 रोजी दुसरा क्लोजर अर्ज सादर केला. क्लोजर अर्जाची कॉपी 4 जुलै 2023 रोजी दुसऱ्या युनियनला देऊन दुसऱ्याच दिवशी 5 जुलै 23 ला बैठक बोलावून युनियनचा नैसर्गिक न्याय तत्वानुसार कोणताही मुद्दा विचारात न घेता शासनाने तो क्लोजर रिपोर्ट मंजुरी दिली. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे की 4 डिसेंबर 2023 रोजी या संपूर्ण प्रकरणात दादा 1119 कामगार आहेत, त्यांना कुठे ते बेघर झालेत, कामगार काम गेलाय त्यांचा आणि ही कंपनी दुसऱ्या कंपनीला MID आपला ट्रान्सफर झाली. किमान यांचं संरक्षण व्हावं, या लोकांना कामावर घ्यावा, यांना काही claims द्यावेत अशी या कामगारांची मागणी आहे. 70 दिवसापासून उद्ध्वस्त झाले ते सगळे कामगार. अध्यक्ष महोदय, आपण सरकारला निर्देश द्या की या संदर्भात लक्ष घातले पाहिजे.
ठीक आहे, नको आता याच्यावर चर्चा नको.
जो मुद्दा मांडला, 90 दिवस जरी झालेले असले तर ह्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मी स्वतः pune जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आम्ही अनेकांनी याबद्दलची चर्चा केली. तिथले लोकप्रतिनिधी सुनील शेळके सन्माननीय सदस्य, त्यांनी पण प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, जनरल मोटर्स कंपनी चांगल्या भावनेने आपण तळेगावच्या परिसरामध्ये आणली होती. दुर्दैवाने ती कंपनी बंद पडली. आता ती हुंदाई म्हणून कंपनी आहे, ती ती सगळी जागा ती कंपनी टेकओव्हर करते. आता त्यांनी जे सांगितलं कामगारांच्या बाबतीमध्ये, ते कामगार बरेचसे पश्चिम महाराष्ट्रातले आणि आपल्या महाराष्ट्रातलेच आहेत, त्याच्यामुळे आम्ही ह्याच्यामध्ये जातीनं लक्ष घातलं. शेवटी त्याच्यामध्ये त्यांनी लमसम काहीतरी 25 लाख रुपये प्रत्येक कामगाराला देण्याचं कबूल केलं. परंतु आणि शिवाय नंतर बैठकीमध्ये असंही ठरलं की हुंदाई कंपनी आल्यानंतर हुंदाई कंपनीला त्याच्यातले असणारे टेक्निकल जे लोक असतील, जी हुंदाई कंपनी सिलेक्शन करेल त्या लोकांना पुन्हा हुंदाईमध्ये आपण नोकरीला लावू, अशाही पद्धतीनं तिथं चर्चा झाली. मात्र एक गोष्ट खरी आहे, vijay wadettiwar साहेबांनी सांगितलेली, हे सगळं होत असताना कामगार विभागाच्याकडनं एक त्याला अंतिम स्वरूप दिलेलं असल्यामुळं त्याला काही मर्यादा पडलेल्या आहेत. ते आम्हाला थोडंसं उशिरा कळलं, नाहीतर मी कामगार मंत्र्यांना पण सांगून ते थांबवलं असतं, त्यांना ते क्लोजर रिपोर्ट वगैरे करायला काही कुठली मान्यता दिली नसती. पण आज ह्या दोन्ही परदेशी कंपन्या आहेत, जनरल मोटर्स पण आणि हुंदाई पण, त्याच्यामुळं आपल्याला ते सगळंच बंद पडायच्या ऐवजी हुंदाई कंपनीला बोलून त्यांच्याकडेही आपण सगळी मदत करतो. जनरल मोटर्सची अजून रक्कम थोडी वाढवून द्यावी याकरता मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर बैठक झाली, त्यांनी तशा प्रकारचा प्रयत्न केला. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या स्तरावर तशा प्रकारची बैठक झाली, त्यांनी पण तसा प्रयत्न केला. आम्ही सर्वांनी आमच्या आमच्या परीनं प्रयत्न केला. परंतु एक गोष्ट खरी आहे, विरोधी पक्ष नेते ते कामगार मात्र त्यांचा हट्ट सोडायला तयार नाही. तिथले माजी आमदार, आजी आमदार सगळ्यांनी त्या बाबतीतचा प्रयत्न केला. सुनील शेळकेंनी तर त्या बाबतीत अनेकदा प्रश्न उपस्थित केले, ही वस्तुस्थिती खरी आहे. तरी देखील आज असणारी परिस्थिती लक्षामध्ये घेता अजून काही कुठल्या गोष्टीचा वापर करून त्या कामगारांना न्याय देता येईल का, अशा प्रकारचा प्रयत्न सरकार 100% त्या ठिकाणी करेल.